आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चौधाणे व वनोली परिसरात पुन्हा बिबट्याचा मुक्त संचार, शेतकरी भयभीत. वीरगाव चौधाणे व वनोली परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे काल मध्यरात्री मक्याच्या शेतात काही शेतकऱ्यांच्या नजरेसमोरून थेट बिबट्या गेल्याने ग्रामस्थांना चांगलाच धक्का बसला. रात्रीच्या अंधारात अचानक समोरून आलेल्या या बिबट्यामुळे शेतकऱ्यांनी जीव मुठीत धरून घराचा रस्ता धरला. गावातील शिवारात व रानात बिबट्यांची पावले ठसे अनेक ठिकाणी दिसून आले आहेत. काही जनावरांवर हल्ले झाल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. त्यामुळे शेतकरी आपल्या जनावरांना गोठ्याबाहेर सोडायला घाबरत आहेत. दिवसा देखील शेतात जाण्यास लोकांना धडकी भरत आहे. ग्रामस्थांनी वन विभागाला तातडीने माहिती दिली असून वनोली परिसरातील मिरकेश्वर पांदीत एक पिंजराही लावण्यात आलाय. स्थानिक पातळीवर चर्चा सुरू आहे की बिबट्या सतत वस्तीच्या आसपास फिरत असल्याने मानवी जीवित हानीची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्वरित जास्तीचे पिंजरे लावून बिबट्याचा बंदोबस्त व्हावा, अन्यथा ग्रामस्थ रस्त्यावर उतरतील असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भांबरे.